नमस्कार, ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्ट आणि महाराष्ट्र कायदे पंडितच्या वतीनं मी आपलं स्वागत करतो. कधी विचार केलाय का की सरकारी कार्यालयांमध्ये दिसणारा तो कागदपत्रांचा ढिगारा म्हणजे नक्की काय आहे? ते फक्त कागद नाहीत, ते आपल्या हक्कांचा, आपल्या अधिकारांचा भक्कम पाया आहेत आणि आपल्या संपूर्ण प्रशासनाचा जिवंत पुरावा आहेत. चला तर मग आज समजून घेऊया की ही व्यवस्था नेमकी कशी काम करते.
एक क्षण थांबा आणि फक्त कल्पना करा की तुमच्या जमिनीचा सातबारा उतारा, मुलांच्या जन्माचा दाखला किंवा आईवडिलांची पेन्शन फाईल अचानक गायब झाली. विचार करूनच अंगावर काटा येतो, नाही का? ज्या कागदपत्रांवर आपलं अस्तित्व आणि आपले हक्क सिद्ध होतात, तीच जर सुरक्षित नसतील तर काय होईल? हा प्रश्न खूप गंभीर आहे आणि त्याचे परिणाम थेट आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यावर होऊ शकतात.
आणि म्हणूनच हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की आपलं प्रशासन आणि न्यायव्यवस्था यांची संपूर्ण इमारत याच कागदपत्रांच्या पायावर उभी आहे. त्यामुळे या कागदपत्रांचं संरक्षण करणं हे फक्त एक सरकारी काम नाही, तर ते आपल्या लोकशाही हक्कांच्या संरक्षणाचं रक्षण करण्यासारखं आहे. आणि याच संरक्षणासाठी आपल्याकडे एक अतिशय शक्तिशाली कायदेशीर साधन आहे. महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख अधिनियम 2005. हा कायदा म्हणजे एक कायदेशीर ढाल आहे. तो सरकारी कागदपत्र जपण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला एक वैज्ञानिक आणि शिस्तबद्ध चौकट देतो आणि पर्यायाने आपल्या सगळ्यांच्या हक्कांचं रक्षण करतो. चला, आता या कायद्याच्या आत डोकावून पाहूया की तो नक्की काम कसा करतो.
या कायद्याचा आत्मा, त्याचं खरं हृदय हे त्याच्या वैज्ञानिक वर्गीकरण पद्धतीत म्हणजे क्लासिफिकेशन सिस्टीममध्ये आहे. ही काही फायली कुठेतरी रचून ठेवण्याची पद्धत नाहीये, नाही, तर प्रत्येक कागदाचे महत्त्व किती, त्याचं आयुष्य किती हे ठरवणारी एक अचूक वैज्ञानिक प्रणाली आहे.
आता हे चित्र बघा. हे फक्त एक रेकॉर्ड रूम नाहीये, तर हा कायद्याने स्थापित केलेल्या शिस्तीचा आणि व्यवस्थेचा एक जिवंत पुरावा आहे. इथे प्रत्येक रंगाच्या फाईलला एक विशिष्ट कायदेशीर अर्थ आहे. हे अगदी एखाद्या मोठ्या ग्रंथालयासारखं आहे, पण इथे पुस्तकांऐवजी आपला सामूहिक इतिहास आणि आपले हक्क जपून ठेवलेले आहेत.
ही प्रणाली प्रामुख्याने चार वर्गांमध्ये विभागलेली आहे. अ वर्ग म्हणजे लाल रंगाच्या फायली, या कायमस्वरूपी म्हणजे परमनंट जतन करायच्या असतात, कारण यांचं राष्ट्रीय किंवा ऐतिहासिक महत्त्व असतं, जसे की महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय किंवा ऐतिहासिक करार. मग येतो ब वर्ग, पिवळ्या फायली, ज्या किमान 30 वर्षांसाठी जपल्या जातात. क वर्गाच्या हिरव्या फायली 10 वर्षांसाठी आणि ड वर्गाच्या पांढऱ्या फायली, ज्या तात्पुरत्या महत्त्वाच्या असतात, त्या फक्त एका वर्षासाठी ठेवल्या जातात. यामागे एक स्पष्ट तर्क आणि विचार आहे.
बरं, प्रणाली तर उत्तम आहे, पण ती प्रत्यक्षात नीट काम करतीये की नाही हे कसं ठरवायचं? याची जबाबदारी कोणाची? आता आपण त्या व्यक्ती आणि प्रक्रियांबद्दल बोलूया ज्या ही संपूर्ण व्यवस्था सुरळीत चालवण्यासाठी जबाबदार आहेत, कारण कोणतीही प्रणाली तिच्या अंमलबजावणी इतकीच चांगली असू शकते.
या कायद्यानुसार प्रत्येक सरकारी कार्यालयात एका अभिलेख अधिकाऱ्याची म्हणजे रेकॉर्ड्स ऑफिसरची नेमणूक करणं बंधनकारक आहे. हा अधिकारी म्हणजे त्या विभागातील सर्व रेकॉर्डचा कायदेशीर पालकच असतो. रेकॉर्ड्सची योग्य मांडणी करणं, त्यांची देखभाल करणं आणि त्यांची सुरक्षा सुनिश्चित करणं ही सर्वस्वी त्याची जबाबदारी असते. आणि हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, कोणतीही सरकारी फाईल कोणाच्याही मर्जीने फाडून फेकता येत नाही. नाही, त्यासाठी एक अतिशय कठोर कायदेशीर प्रक्रिया आहे. पहिलं म्हणजे त्या फाईलचा ठरलेला जतन कालावधी संपलेला असावा. मग तिचं पुनर्विलोकन होतं. त्यानंतर पुराभिलेखागार संचालकांची लेखी परवानगी लागते आणि शेवटी ती नष्ट केल्याची नोंद एका रजिस्टरमध्ये केली जाते. प्रत्येक टप्पा हा जबाबदारी निश्चित करण्यासाठी आणि गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी बनवला आहे.
आतापर्यंत आपण पाहिलं की कायदा रेकॉर्ड्सचं संरक्षण कसा करतो, पण आता आपण या विश्लेषणाच्या सर्वात रंजक भागाकडे वळूया. एक सामान्य नागरिक या कायद्याच्या ज्ञानाचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर कसा करू शकतो?
आपला माहितीचा अधिकार कायदा म्हणजे RTI act स्पष्टपणे सांगतो की सर्व सरकारी कार्यालयांनी रेकॉर्ड्स अशा पद्धतीने जपायला हवेत की नागरिकांना माहिती मिळणं सोपं जाईल. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर सार्वजनिक अभिलेख कायद्याचं योग्य पालन हेच माहितीच्या अधिकाराचा कणा आहे. जर रेकॉर्डच व्यवस्थित नसतील तर माहिती मिळणार तरी कशी?
आणि इथेच या कायद्याचं खरं सामर्थ्य आहे. पत्रकार, संशोधक आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांसाठी हे ज्ञान एका शस्त्रापेक्षा कमी नाही. जेव्हा त्यांना माहीत असतं की एखादी फाईल क वर्गातली आहे आणि ती कायद्यानुसार 10 वर्ष जपायलाच हवी, तेव्हा प्रशासनाला रेकॉर्ड उपलब्ध नाही असं उत्तर देणं खूप कठीण होऊन बसतं. यातूनच खरी पारदर्शकता आणि जबाबदारी जन्माला येते.
हा कायदा फक्त सध्याच्या कामापुरता मर्यादित नाही. याचं उद्दिष्ट खूप मोठं आहे. ते म्हणजे आपल्या मौल्यवान ऐतिहासिक वारसा जपणं आणि जे कोणी या कर्तव्यात कसूर करतील त्यांच्यासाठी कठोर परिणामांची तरतूद करणं. खरं तर अभिलेख जतन करणं हे राष्ट्रीय महत्त्वाचं काम आहे. केंद्र सरकारचा 1993चा कायदा आहे आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्राने 2005मध्ये आपला कायदा आणला. दोन्ही कायद्यांचा उद्देश एकच आहे, आपला प्रशासकीय आणि ऐतिहासिक वारसा पुढच्या पिढ्यांसाठी सुरक्षित ठेवणं.
हा कायदा फक्त नियम सांगून थांबत नाही, तो रेकॉर्ड रूमच्या भौतिक सुरक्षेबद्दलही अतिशय काटेकोर आहे. नियमित स्वच्छता आणि कीटक नियंत्रण, अग्निशमन यंत्रणा, योग्य हवा खेळती राहील याची सोय, हे सगळे नियम हे सुनिश्चित करतात की आपला दस्तऐवजरूपी वारसा केवळ कायद्याच्या पुस्तकात नाही, तर प्रत्यक्षातही सुरक्षित राहील.
आणि जर कोणी हा कायदा मोडला तर? कायद्याच्या कलम 9 नुसार जर कोणी हेतुपुरस्सर मुद्दामहून सार्वजनिक अभिलेख नष्ट केले, त्यात फेरफार केले किंवा महाराष्ट्राबाहेर बेकायदेशीरपणे नेले, तर त्या व्यक्तीला 5 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते.
हे एक वाक्य या कायद्याचं संपूर्ण सार सांगतं. सरकारी रेकॉर्ड नष्ट करणं म्हणजे केवळ कागद फाडणं नाही, कायद्याच्या नजरेत तो थेट पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा आहे.
आणि हा गुन्हा म्हणजे प्रशासकीय पारदर्शकतेवर केलेला एक थेट हल्ला मानला जातो.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो की आपण या सरकारी कागदपत्रांकडे केवळ फायलींचा ढिगारा म्हणून पाहणार की आपल्या लोकशाहीचे, आपल्या हक्कांचे आणि आपल्या इतिहासाचे आधारस्तंभ म्हणून? या कायद्याबद्दल जागरूक राहणं आणि त्याच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवणं हे केवळ सरकारचं नाही, तर प्रत्येक सुजाण नागरिकाचं कर्तव्य आहे. धन्यवाद.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.